पनवेल महापालिकेचा निकाल नुकताच जाहीर झाला. या निवडणुकीत माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीचे घवघवीत यश संपादित केले. या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 17 मधून भाजप महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार हे भरघोस मतांनी विजयी झाले. याबद्दल त्यांनी मंगळवारी लोकनेते रामशेठ ठाकूर यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. तर लोकनेते रामशेठ ठाकूर यांनीही प्रकाश बिनेदार यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी श्याम साळवी, श्रीशेठ भंडारी, अमोल जाधव, ॲडव्होकेट शिवकुमार कांबळे, ॲडव्होकेट अक्षय मिसाळ, यश बिनेदार, स्वाती बिनेदार, जिज्ञासा बिनेदार, कुसुम भोजने, रेखा खंडीजोड, सुप्रिया भोजने, ममता गमरे, रसिका भोजने, संतोष म्हस्के, प्रकाश सोनावळे, उत्तम भंडारी, प्रथमेश भंडारे, साईनाथ भटकल, आदिनाथ बोरुडे, मानस मोहिते, सूरज पिल्लई उपस्थित होते.
महायुतीनं भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI या युतीनं अतिशय चांगला असं घवघवीत यश मिळालेलं आहे. मागच्या वेळा आमच्या भाजपला 51 सीट होते, यावेळा आमच्या 55 आणि अधिक युती धरून 60 जागा इथं, म्हणजे 82%, 80%पेक्षा सुद्धा जास्त यश, घवघवीत यश मिळालेलं आहे. कार्यकर्तेंनी अतिशय चांगल्या रीतीनं काम केलं. आमच्या नेत्यांचा जो आदेश जो आहे, आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि रवींद्र चव्हाण साहेब यांनी जी शिस्त घालून दिली होती, जो आदेश दिला होता त्याप्रमाणे कार्यकर्त्यांनी काम केलं. आणि त्यामध्ये आता जिथे आलेले आहेत नगरसेवक प्रकाश बिनेदार, तर त्यांनी पण चांगलं टीम वर्क म्हणून चारी उमेदवारांना भरघोस अशी मते मिळून हजारोच्या मताधिक्यानं ते निवडून आले. त्यांचं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर तुम्हा सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. उत्साह दांडगा आहे. आता निवडणूक होऊन गेली, आता आपण कामाकडे बघायचं आहे.
6,000चा लीड.
6,000चा बघ, म्हणजे 4,000 वगैरे आम्ही ऐकत होतो, 5,000, पण 6,000चा लीड दिलेला आहे असं. पण आता आपण आपल्या कामाकडं लक्ष द्यायचं आहे.
माझे प्रत्येक वेळेला मी भाषणाची सुरुवात करताना माझ्या राजकारणातील देवमाणूस माननीय रामशेठ ठाकूर साहेब असा ज्यांचा मी उल्लेख करतो ते आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि परेशदादा ठाकूर साहेब यांच्यामुळे मी चौथ्यांदा या ठिकाणी नगरसेवक झालेलो आहे. मी याच्या 2006 साली पहिल्यांदा नगरसेवक झालो. त्याच्यापूर्वी इंडियन नेव्हीमध्ये मी सर्व्हिस करत होतो आणि ज्यावेळेला पहिल्यांदा माननीय रामशेठ ठाकूर साहेबांनी मला ओपन जागेवरून <clears throat> ticket दिलं त्यावेळेला एकास एक उमेदवार होते, तिथून मी ओपन सीटवरून पहिल्यांदा विजयी झालो. त्याच्यानंतर पुन्हा मला संधी 2011 साली दिली. त्याच्यानंतर 2017ला 16ला महापालिका झाल्यानंतर 2017ला मला तिसऱ्यांदा संधी मिळाली. त्यावेळेला देखील चांगल्या प्रचंड मताने मी निवडून आलो आणि आता 2000 25-26ला देखील पुन्हा पक्षाने मला संधी दिली माननीय रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली. त्यांच्या मी पक्षाचे आणि अर्थात माननीय रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि परेशजी ठाकूर साहेब यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद मानतो की मला त्यांनी चौथ्यांदा संधी दिली आणि भरघोस मतांनी या ठिकाणी निवडून आलेलो आहोत. आम्ही जे निवडून आलो, जे 6000च्या जवळपास आम्हाला सगळ्यांना जे मताधिक्य आहे ते मताधिक्य आमचं स्वतःचं नसून रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या कामाचं हे श्रेय आहे. परेशदादा ठाकूर साहेब हे महापालिकेमध्ये सभागृह नेते असताना त्यांनी पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे ज्या पद्धतीने या पनवेल महानगरपालिकेचा सर्वांगीण विकास केला त्याच्यासाठी ही मिळालेली मतं आहेत. व्यक्तिगत मतं ही कोणाला मिळत नसतात, ही मतं सगळी आहेत ही रामशेठ ठाकूर साहेब, प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि परेशदादा ठाकूर साहेब यांच्या कामाच्या श्रेयामुळे ही मिळालेली आहे आणि याचं सारं श्रेय मी माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांना देतो. त्यांच्यामुळेच आमचा हा विजय या ठिकाणी झालेला आहे आणि याच्यापुढेही काम करत असताना माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, आशीर्वादाने आणि प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, परेशदादा ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील वाटचालीसाठी पूर्णपणाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून आमच्या प्रभागाचा आणि महापालिकेचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आमचा भर असेल.
पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी MALHAR TV news subscribe करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.